लगा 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 आणू आणू लगा मस्त पैकी खेळायला लागली आणू.
वड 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 बघ का पप्पा का तिकडं आईच्या.
आले आले
काल आपल्याला तिकडे बसाय भेटलं नाही घोड्यावर म्हणून आज बसले.
लगा आणू जी आमच्या आयुष्यच आहे लगा मस्त पैकी चालू आहे.
फिरव फिरव फिरव, वड वड व्हायचं तसं.
आणू सारखी म्हणाय घोड्यावर बसायचं घोड्यावर बसायचं. आता हाल दुपारपर्यंत टेन्शन घेऊ नका अजिबात.
आता कवर पण गोट्या बस.
आका हाय आयला काय काय म्हणणार बरं, बहिणी बहिणी एकमेकीला साथ कशी देतात बघा की. एक बहीण वरती पुढे नाही, एक बहीण बसली त्याच्यावर निवांत.
आज लढत.
अरे आणू थांब, ए थांब आणू, तू कशावर बसली? घोड्यावर
बचन
बसला वे. बर बर, भारी वाटतंय का? कोणी कोणी बसवलं का तुला?
किती मामा.
<laughs> बोलती लय भारी. तर मित्रांनो चालू आहे बघा पोरांचं कसं चाललंय, मस्तपैकी पोरं खुश आहे ती बघा. बा कसं कसा खेळ चालू आहे बघा त्यांचा.
हा
आणू तू पुढं वड घे, आकाला बसू दे जरा थोडं,
काय
होय, एवढं
आपल्या आकाला बसू दे की थोडं.
नाही.
थांब आणू, आकाला बसू दे की आपले थोडं. नाही म्हणते बघा, थोडं बसू दे की. आणू
I I I घोडा पडला का?
ए आणू आणू ओहो अर
काय आहे त्याच्या पांढरं लागतंय त्याला.
ती पावडर आहे.
पावडर टाकली असेल.
तिला तिला एकटीला बसू दे ना. एकटीला एकटीला बसवायचं. हा हा
आला दाजी काय का म्हणा बरं, तुम्हाला पोरांची लय आवड आहे बरं का. <laughs> मी काल आल्यापासून बघतोय हा, सारखं पोरांकडे ध्यान असतं तुमचं.
पोरं असलं तर नाही, लक्ष ठेवावं लागतं लेकरांकडे.
<laughs> आमची अक्का भोजत होती पहिल्यांदा, आले आले भोजत होती दाजीला, बरं आता मिळून मिसळून राहायला लागली बघा. कशी बघते आलो टाव करून.
बस
कधी आलं दाजी?
काल चाललंय.
आणो इकडे या, आत जायच नाही, आत जायच नाही, इकडे या, आत नको, या इकडं. ढकल ढकल माग रिवर्स. लगा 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 लगा.
बाहेर.
आणू आकाला बसव की आपले थोडं. नाही म्हणतीये,
तुला किती ती कर ती घे तुला तिथे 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 घे तुला घे.
घे आका घे तुला.
तुला एकटीला बसता येत नाही.
पळाली बघा, तिला घे म्हणलं का.
एक नंतर काढा नाही यायचं. हा बस. तुझा तू पाय टाकायचा, तुझा तू पाय टाकायचा, टाक पाय.
हा बस आता त्याच्यावर.
हा जमतंय जमतंय.
शाबास.
जाऊ द्या, जाऊ द्या पुढं.
दाजी लागलं बघा लेकरांना खेळवायला. राधा राधा हिला खेळव जरा वडीला पुढं. राधा लय राधालाय जाते का पुढं? नाही.
ती नाही बरोबर, त्याच्या खाली टेकतंय ते.
टेकतंय नको, त्याच्यावर बसा, त्याच्यावर बसा, त्याच्यावर ते पळतो या, त्याच्यावर बसा, उतरते, त्याच्यावर बसा, त्याच्यावर बसा. हो ऍक्सिडेंट झाला, बोज आवरत नाही. ते ठेवा. बस क्या त्याच्यावर बस की, त्याच्यावर बस, बस की त्याच्यावर का नाही असंच खेळते.
आता बरं वाटतंय तुला.
होय हा बस त्याच्यावर बस, शाबास. लगा पुढं. हा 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 बस धरलंय मी आता धर. अर.
तिने तिला बसवलं.
अर कशी घालमेल चालू आहे बाबा पोरांची. वड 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 तार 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 वड वडा का आका माझी बघा लय समजे काय. अरे माझ्या अंगावर माझ्या अक्षर होईल की माझ्या अंगावर घालते काय? लगा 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 आणू लय बरं पळवते रे. हा आणू पळवत आता. घेर टाक, घेर टाक, आणू घेर टाक. आणू आणू बुलेट चालवलं का चालू. हा बाड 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 हा हा बाड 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 बाड. मस्तपैकी एन्जॉय चालू आहे बघा पोरांचा. हम्म पोरं बघा इकडे मोबाईल मध्ये निवांत बघत बसली. काय लागा कृष्णा लागा बोल ना लागा आलो आमच्या कृष्णा सारखा मोबाईल बघतो लागा सारखा. आपा लगा का काय खरं नाही. आणू ए आणू आका
मी आता तुला फोन करणार नव्हतो.
राहू दे राहू दे. आणू आकाला बसू की, बसू की बाय ग ते त्याच्या बसू दे. काय अगं बसू थोड्या वेळ बसू दे की. तू वड पुढं, तू ढकल, तू ढकल, तिला बसू दे, तू ढकल. हा थांबा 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 थांब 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 आका थांब. आता थडकोन तसं मोडल. हा आका तू बस. ए आणू ही वड इकडे इकडे इकडे. ती वड, ती वड आकाला बसू दे. आका बस, हा बस. अरे थांब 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 थांब, आकाला बसू दे. बस की बस, मी ओढतो बस. तुला कोण बस बाय. बस बस हा बस. हा आणू हिला वड, आणू पुढं वड, धर ये ये पुढं वड, ये ओके हा धर वड. ती राहू दे, ते ठेव. तू तू हे अनुजा अनुज चालू झालं बघा, नादच लागला तिला.
आता तिला लागलं सवय ती असं पाय खेळायला.
हो हो, फोडू नका तिचं, दमान दमान
खेळ खेळ घे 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 बस बडायचं नसतं बडायचं.
खेळ की खेळ. बस त्याच्यावर बस, बसून बस.
बस इकडं असं बसायचं सांग तिकडं सर.
तिचं म्हणणं मोड बिडल म्हणून बसत नाही.
नाही काय बस हा बसायचं हा बस. हा, ठेव पाय त्याच्यावर.
लय समजे काय ती वजन मोडल ही म्हणून.
हा पाय पाय काय पाय काय काय करायचं आणि ठेवायचा पायाने ढकलायचं हा तसं.
हा शाबास. हले आणू इकडे बघ, आणू इकडे बघ, आणू इकडे बघ, आणू इकडे बघ इकडे.
हा दडक लागली आता दडकली.
अरे काय खरं नाही आता.
दडपती आता.
आणू आता पळवते सगळ्या घरातनं.
दडक दडक त्याला. हा पायाने ढकलायचं पुढं.
आत नेऊ नको आणू, आणू इकडं आण. आत नेऊ नको आणू. आणू गेली स्वयंपाक खोलीत घेऊन.
ढकलायचं पायाने. फिरव फिरवायचं असं हा तसं फिरवायचं हात वळवायचा. हा तसं हात हा फिरव फिरव ना तिकडं.
हा फिरव, हा फिरव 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 पाया ना.
हा
हा अरे ऍक्सिडेंट होईल, धडकल. हले तिचा गोरा उलटा.
तिचा घोडा उलटा चालतोय.
अरे दमान दमान दमान.
हा जमला तर तिला ते ढकलायचं पायाने.
हा बस त्याच्यावर, बस त्याच्यावर, हा बस त्याच्यावर बस, बस दाखल तुम्ही.
हा हा
हा बस, बस पाय ठेव वर. इथं ठेव, इथं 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 ठेवा जाऊ, इथं इथं ठेवायचं पाय,
हा नाही तिथं खाली ते ते थोडं हे झालंय ना.
इथं ठेव की इथं इथं. हा शाबास. हा ओ <laughs> पडली होती, पडली होती.
घोडा कलांटतोय काय आता हाताने फिरव.
आता फिरव हाताने.
हा. आता अशी केली तरी बस झाला हाताने.
नाही नाही आका आपल्याला बी नाही का आणू असला घोडा. आणू इकडे ये. इकडे इकडे आणू इकडे बघ.
बस ते चांगलं आहे. हा.
आणू तुला घोडा आणायचा का आपल्या घरी खेळायला? आपल्या घरी खेळायला का घोडा आणायचा का?
तिला तिची एकटीला.
अरे अहो अहो हो काय कर रे, गाडीला स्पीड लागली आता.
लागलं ते नादात खेळायला.
आता ती नादात लागली ती.
पायाने टाकलायचं पायाने. हम्म. टाकलायचं. हा जर बोलू नका.
हो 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 पडसा.
जा तिकडे इकडे जाऊ तिकडे पटांगणात तिकडे जाऊ तिकडं तिकडे जाऊ हा तसं ढकल. बघा कृष्णा बघ किती खेळतो जोरात. कृष्णा कंठ करतो जायच्या जागेवर फिरवतो वळवतो त्याला सवय सवय.
हा ट्रेनिंग झालं. ही कधी नाही बसली ती आज.
हं.
आम्हाला घर नव्हतं ते आम्ही असलं काय घेतलंच नाही.
हं.
सायकल तेवढी आणली होती. अरे पाकला का त्या शेपूट मुडशील. बस त्याच्या वानो बस.
तिला एकटीला खेळायचं तसं आता.
हा त्याच्या बस. हा बस. आका तिला बसव.
एकटीच बसायचं अगं तसं. हा
हा शिकली. वड पुढं आता
हा, वळवा तिकडं इकडं वळवा तिकडं मुंडकं. हा तसं. हा
रेस वडते का आणो रंग करते. दमान दमान दमान. हो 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 हो
तरी एकदम बरं वाटतंय.
चालू आहे बघा मस्त पैकी. आणू या या घोडा खेळायला या म्हणावं.
घोडा खेळायला या.
हा, आणू तू म्हण, आणू घोडा खेळायला या म्हणावं.
घोडा खेळायला.
हा, घोडा खेळायला या म्हणते. तर पडदा घरी मस्तपैकी पोरांचा एन्जॉय चालू आहे बघा. कशी पोरं खेळतील, क- पोरांच्या चेहऱ्यावर कशी खुशी आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. आणू बाय कर आता, आका बाय कर.